नमस्कार मंडळी, तर आता मी बनवत आहे उलन रांगोळी मँट. इथे मी कॅनव्हास घेतलेला आहे आणि हे मी पेपर कटिंग करून डिझाईन तयार करून घेतलेली आहे. अशी याच्यावर ठेवून ते ड्रॉइंग करून घेतलेली आहे पेन्सिलने. आता मी याचं सेंटर पकडून मी असं ड्रॉ करून घेते. बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीने मी हे ड्रॉइंग करून घेतलेलं आहे. आता याच्यावरती मी फेदरचे ऊल चिकटवून घेणार आहे. अशा प्रकारे मी ह्याच्यावरती डिझाईन करून घेतलेली आहे कॅनव्हासवरती. आणि इथे मी जे कलर वापरणार आहे ते इथे नावं मी लिहून घेतलेली आहेत. काही वेळेस आपल्या लक्षात राहत नाही, त्यामुळे मी असं लिहून घेतलेले आहेत. आता मी याच्यावर उलन चिकटून घेते.
असं थोडं थोडं करून तुम्ही लावून घ्या. मी फर्स्ट टाईम करते त्यामुळे मला वेळ लागतो आहे. छान असं प्रेस करून घ्या. पहिल्यांदा बॉर्डर करून घेते सगळे. बघू शकता, अशा प्रकारे मी ही सगळी अगोदर बॉर्डर करून घेते. इथे मी बॉर्डर करून घेतलेली आहे. आता अजून एक मी अशी बॉर्डर करून घेते, तुम्हाला दाखवते. हे बघू शकता, अशा प्रकारे मी डबल बॉर्डर सगळीकडे करून घेते. त्याची मी डबल लाईन इथे करून घेतलेली आहे. मला पूर्ण व्हिडिओ दाखवता येत नाही आहे कारण मी स्वतःच करते आणि व्हिडिओ देखील बनवते, त्यामुळे दाखवता येत नाही आहे. पण मी हे असं जसं जसं करते तसं तुम्हाला दाखवते, कारण मी हे फर्स्ट टाईम करते. अशा प्रकारे माझं हे उलन रांगोळी मॅट रेडी झालेलं आहे. बघू शकता, फर्स्ट टाईम केलेलं आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा, तसेच कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.